वरुड येथील एका मंगल कार्यालयासमोर चोरी गेलेल्या दुचाकी चोरट्याचा शोध घेत असता पोलिसांना अनेक चोरीच्या दुचाकी आढळून आल्या आहे. amravati gramin पोलीस पथकाने amravati, नागपूरसह मध्य प्रदेश राज्यातील दोन जिल्ह्यातून चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात यश आले आहे. विधी संघर्षित बालकाने चोरी केलेली दुचाकी त्याच्याच ओळखीच्या आरोपीच्या घरी लपवली असल्याची माहिती उघड झाली.
वरुड शहरात यावलकर सभागृहासमोर पार्किंग केलेली दुचाकी अज्ञाताने चोरी केल्याने वरुड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच घटनेच्या शोधात amravati gramin गुन्हे शाखा पथकाने शोध मोहीम राबविली असता एक विधी संघर्षित बालक आढळून आला. त्याची चौकशी केली असता त्याने ओळखीच्या सेल्फी नगर वरुड येथे राहणारा आरोपी युसुफ पठाण नूर अली पठाण याच्या घरी लपवून ठेवल्याची माहिती सांगितली. पोलिसांनी चोरीची दुचाकी जप्त करून याच विधी संघर्षित बालकाची कसून चौकशी केली असता amravati, नागपूरसह मध्य प्रदेश राज्यातील तीन अशा आठ चोरीच्या दुचाकीचा शोध लावण्यात आला. पोलिसांनी दोन लाख साठ हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त केल्या आहेत. फरार आरोपीच्या शोधात ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथक लागले आहेत. ही कारवाई amravati gramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, पोलीस कर्मचारी पंकज फाटे, बळवंत दामणे, गजेंद्र ठाकरे, रवींद्र बावणे, भूषण पेठे, मंगेश मनमोठे यांनी केली.